नमस्कार, मी अमित गद्रे, तुम्ही पाहता News18 lokmat आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी. अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेली महायुती सरकारची पालकमंत्र्यांची यादी अखेर जाहीर झालेली आहे. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी News18 लोकमतने अजित पवारच बीडचे palakmantri होणार असं वृत्त दिलेलं होतं. त्यावरती आज अखेर शिक्कामोर्तब झालंय. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, त्यानंतरच्या घडामोडी, त्यामुळे बीडचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंकडे दिलं जाऊ नये अशी मागणी विरोधकांसोबतच सत्ताधाऱ्यांनी सुद्धा केली होती. या सर्व पार्श्वभूमीवरती बीडचं पालकमंत्रीपदावरून धनंजय मुंडेंचा पत्ता कट झालेला आहे. तर बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडे देण्यात आलेलं आहे. News18 लोकमतच्या बातमीवरती एक प्रकारे यामुळे शिक्कामोर्तब झालाय. तर धनंजय मुंडेंकडून अजित पवारांचं अभिनंदन करत ट्विट करण्यात आलेलं आहे. अजित पवारांचं अभिनंदन. बीडच्या पालकमंत्रीपदी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजित दादा पवार यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि खूप खूप स्वागत. आदरणीय दादांच्या नेतृत्वात बीड जिल्ह्याच्या विकासाला पुणे जिल्ह्याप्रमाणे अधिकची गती आणि चालना मिळेल असा मला विश्वास आहे. बीड जिल्ह्यातील सध्या बदललेली राजकीय व सामाजिक स्थिती पाहता आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी मी स्वतः बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजितदादांनी स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार दादांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलंय याचा मला आनंद वाटतो. सद्यस्थितीत मला कोणत्याच जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी नको अशी माझी विनंतीही मान्य केल्याबद्दल नामदार मुख्यमंत्री व माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार. मला दिलेल्या विभागाची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील असेन, अशा प्रकारचं ट्विट धनंजय मुंडेंकडून करण्यात आलेलं आहे. तर महायुती सरकारची पालकमंत्र्यांची यादी जाहीर झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे बीड आणि पुणे, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि मुंबई शहराचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. तर आपण पालकमंत्रीपदाची यादी बघूया. देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे palakmantri असतील, तर अजित पवार हे पुणे आणि बीडचे palakmantri असतील, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे आणि मुंबई शहरचे palakmantri असतील. चंद्रशेखर बावनकुळे अमरावती आणि नागपूर, तर पंकजा मुंडे जालनाचे palakmantri असतील, तसंच गिरीश महाजन नाशिक आणि चंद्रकांत पाटील हे सांगलीचे palakmantri असतील. इकडे ठाणे आणि मुंबई शहरासाठी एकनाथ शिंदे, रत्नागिरीसाठी उदय सामंत, चंद्रशेखर बावनकुळे हे नागपूरसाठी, तर आशिष शेलार मुंबई उपनगरचे palakmantri असतील. संजय शिरसाट यांच्याकडे छत्रपती संभाजीनगर, गुलाबराव पाटलांकडे जळगाव, संजय राठोड यांच्याकडे यवतमाळ, तर रत्नागिरीसाठी उदय सामंत हे palakmantri असतील. हसन मुश्रीफ हे वाशिमचे, आदिती तटकरे या रायगडच्या palakmantri असतील, नरहरी झिरवाळ हे हिंगोलीसाठी, तर बाबासाहेब पाटील हे गोंदियाचे palakmantri असतील.
पुढची एक महत्त्वाची बातमी येते. सैफवरती हल्ला करणाऱ्याचा शोध घेण्यासाठी मुंबई पोलिसांनी जंग जंग पछाडलेला आहे. दरम्यान दुर्ग पोलिसांच्या मदतीने पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलेला आहे. मुंबई पोलिसांनी दुर्ग पोलिसांना फोन करून सैफवरती हल्ला केलेला संशयित आरोपीची माहिती दिली होती. आरोपी रायपूरच्या दिशेने पळालेला असल्याची माहिती देण्यात आलेली होती. त्यानंतर रायपूर पोलिसांनी दुर्ग RPFच्या मदतीने ज्ञानेश्वरी एक्सप्रेसमधून एकाला ताब्यात घेतलेला आहे. RPF police साध्या वेशात ट्रेनमध्ये चढले होते, त्यामुळे संशयित हा बेसावध राहिलेला आहे. RPF पोलिसांनी आकाश नावाच्या त्या संशयिताला ताब्यात घेतलेला आहे. छत्तीसगड मध्य प्रदेश बॉर्डरवरती त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. RPFने मुंबई पोलिसांना संपर्क करून त्याविषयीची माहिती दिली आहे. मुंबई पोलिसांची टीम छत्तीसगडमधील रायपूरमध्ये दाखल झाली आहे. दरम्यान CNN news 18चे प्रतिनिधी मनोज गुप्ता यांनी दुर्गचे RPF DG Manoj Yadav यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे. ऐकूया.
Sir, what are the details?
नहीं, देखिए, डिटेल्स ये है कि हमारे जो मुंबई पुलिस इसकी लोकेशन को मॉनिटर कर रही थी। मुंबई पुलिस को यह सूचना मिली कि ये ट्रेन में है, तो उन्होंने हमें बताया कि ये ट्रेन दुर्ग और राजनांदगांव गोंदिया के आसपास चल रही है अभी, और उन्होंने कहा कि ये भागे नहीं, तो हमने सिविल कपड़ों में मुफ्ती में अपने लोगों को उस ट्रेन में हमने चढ़ाया और जो रेलवे प्रोटेक्शन फोर्स में दुर्ग में जो हमारा पुलिस थाना है उसके इंस्पेक्टर ने, SHO ने इसको आइडेंटिफाई किया और अपने दो कर्मचारियों के साथ में, जिसमें एक महिला कांस्टेबल थी, इसको काबू किया। उसके बाद इसका फोटो लेके हमने मुंबई पुलिस के साथ शेयर किया। उन्होंने कंफर्म किया कि वही आदमी है जिसकी उन्हें तलाश थी।
तो सर, आपने इसको टेक्निकल सर्वेलेंस के बेसिस पे पकड़ा और उसके बाद आपने मुंबई पुलिस से कंफर्म किया कि यही वो आदमी है who has attacked Saif Ali Khan. Sir, आपने इसकी प्राइमरी इन्वेस्टिगेशन में कुछ पाया, कुछ बातचीत करी इससे?
देखिए, हम बातचीत वो इन्वेस्टिगेटिंग एजेंसी का काम है, हम एक केंद्रीय पुलिस बल हैं और हमें सूचना मिली, क्योंकि जैसा आप जानते हैं RPF देश के कोने कोने में जहां जहां रेलवे लाइन है वहां पे है, तो हम अक्सर बहुत बड़े बड़े अपराधियों को पकड़ के पुलिस के हवाले करते हैं और कोई पब्लिसिटी भी नहीं करते।
पुढची बातमी शैक्षणिक क्षेत्रात नाही. फेब्रुवारी महिन्यापासून म्हणजे पुढच्याच महिन्यापासून राज्यात 10वी आणि 12वीच्या परीक्षांना सुरुवात होणार आहे. येत्या सोमवारपासून मुलांना परीक्षेसाठीची हॉल तिकीटं मिळायला सुरुवात होईल. पण यंदा या हॉल तिकिटांवरती विद्यार्थ्यांच्या जातीच्या उल्लेखानं नवा वाद निर्माण झालाय. या जातीच्या उल्लेखाविरोधात राजकीय नेते आणि अभ्यासकांनी सुद्धा अनेक सवाल उपस्थित करत शिक्षण विभागाच्या कारभारावर टीका केली आहे. परीक्षेचं हॉल तिकीट तात्पुरतं असताना त्याच्यावर जातीचा उल्लेख करण्याची गरज काय असा सवाल उपस्थित केला जातोय.
महाराष्ट्रात सध्या जातीच्या मुद्द्यावरती समाजव्यवस्था तुटेल की काय अशी अवस्था असताना असे निर्णय घेताना शिक्षण विभागानं विचार करावा असा सल्ला हेरंब कुलकर्णींनी दिलाय. दरम्यान जातीच्या उल्लेखानंतर वाद उफाळून आल्यावरती आता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा शिक्षण मंडळानं स्पष्टीकरण दिलंय. हॉल तिकिटावरती विद्यार्थ्यांच्या जातीचा नाही तर प्रवर्गाचा उल्लेख करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
शिक्षण मंडळाकडून मुलांच्या प्रवेशिकेवर जातीची नोंद होणार असेल तर शिक्षण मंडळाचा उद्देश हा जात निर्मूलन किंवा सर्व समावेशक समतामूलक व्यवस्था प्रस्थापित करणे आहे की जातीधिष्ठित समाजव्यवस्था निर्माण करणे आहे, याचे उत्तर आता शिक्षण मंत्र्यांनी द्यायला हवे.
आता फुले शाहू आंबेडकरांना मानणारे अनेक जे आहेत राज्यकर्ते आहेतच ना, त्यांनीसुद्धा याच्यावर पाहिलं पाहिजे की आपण जसं साईबाबाच्या चरणी आल्यानंतर तिथे जात, पंथ, धर्म सगळे विसरून सगळे एकत्रित येऊन ते दर्शन घेतात, त्याप्रमाणे रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा आणि सरकारी व्यवहारामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
परीक्षेच्या हॉलमध्ये विद्यार्थ्याची जात कोणती आहे ही सरळ सरळ जाहीर करता हे अत्यंत चुकीचं आहे. बोर्ड जे स्पष्टीकरण देत आहे तेही पटण्यासारखं नाही. याचं कारण असं की हॉल तिकीट हे अत्यंत तात्कालिक आणि तात्पुरतं आहे. परीक्षेच्या 15 दिवसापुरताच त्याचा वापर होतो. अशा वेळी त्याची काय गरज आहे? फार तर तुम्ही मार्कशीटवरती छापला असता एक वेळ समजण्यासारखं होतं. आणि दुसरी गोष्ट अशी की जातीचा उल्लेख विद्यार्थ्याच्या दाखल्यावर असताना आणि शाळा पूर्णपणे त्याची जबाबदारी घेऊन ते दाखले देत असताना जर त्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन झाले तर त्या यंत्रणेला तुम्ही जबाबदार धरू शकाल. त्यामुळं दाखल्यावर जात असताना पुन्हा हॉल तिकीटवर जात प्रवर्ग टाकण्याची कुठलीही गरज नव्हती.
त्यावरनं हा बऱ्यापैकी वाद निर्माण झाला. दरम्यान जातीचा प्रवर्ग बरोबर आहे की नाही हे तपासण्यासाठी हा उल्लेख विद्यार्थ्यांच्या हिताचा आहे, त्याचमुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं शरद गोसावी यांनी म्हटलंय.
या हॉल तिकिटाचा उपयोग विद्यार्थ्याच्या पालकांना तसे विद्यार्थ्यांना आपलं नावाचं स्पेलिंग बरोबर आहे का, आपल्या आईचं नाव बरोबर आहे का, आपली जन्मतारीख बरोबर आहे का, आपल्या जातीचा प्रवर्ग बरोबर आहे का, हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या उदात्त हेतूने राज्य मंडळाने कॅटेगरीची नोंद म्हणजे प्रवर्गाची नोंद केलेली आहे. त्यामुळं हे विद्यार्थ्याच्या चांगल्या कारणासाठी केलेलं आहे.